हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. So guys, good morning. Just just ना टाईम झाला, उठलो, आंघोळ बिंघोळ झाले, नाश्ता हा चहा पिला. आता बघू शकता पावटिकली पण नाही केली तसंच अजून. तर उठलं आता आणि रूम काल मी साफ केला, तरी पण थोडंफार थोडंफार काय असेल तर गादी बिदी सगळं झटकली. बाकी नाकावाली पोडी बघा लाल झाली. <laughs> तर कातोडी कसं आहेस तो कातोडी. तर पहिले पावटिकली करते, नंतर बघू काय विषय. पहिले पावटिकली करतो आम्ही. तो काहीच मगाशी घरी घरी होतो ना, आता आल्यावर भाई काय बोलतं, बरं आहे, जेवली का? चल इकडे ये, आपण त्याच म्हणलं चाललो गे, आम्हाला मजा आली, आम्ही त्यानं चाललो होता. बारीक पोरांना हाकलतो ना, आम्ही गेलतो. अरे हाकल तू दोन बारीक पोरांना हाकल हाकल दोघं. आणि आम्ही साधा पाणी पित नाही, पाणी बघा आमच्या हातानं साधा पाणी पित. ए बाटली काय घाण करतो सर तू कंड्या, साधा पाणी पितत ना आम्ही, म्हणून आम्ही दुसरं असताना चांगला पाणी पितो. असं पाणी प्यायचं आहे हेल्थ चांगलं, तर मला पार्थ नाही अंगले. तर काहीच आता हो आपली गाडी म्हणजे ड्रायव्हर मी आहो, बाजूला कोण ना मागं कोण ना, फक्त बरोबर गणपती बाप्पा आहेत. हां, तर आता विषय असा आहे, माहीत झालं जरा गाडी चालवायची इच्छा म्हणून जरा गाडी चालवायला आलो. आता थांबलं इथं पार्थला, पार्थ दिले गाडी ठेवायला. तर इथं तर तो आल्यावर बघू पुढचा सीन काय आहे. तर सर बघू आज गाडी चालवून येतं की आपल्याला, तशी येतं तिथून इथपर्यंत आलो. तर बघू पुढचा सीन काय आहे. तर यावं दे पार्थला, मग समजेल. तो भाई येतं का मला गाडी चालवता? कशी चालवली चालवली कशी आवरा सांग फक्त, कधी चालवली सांग.
बारीक
बारीक असे तीन टायर हवे ना आपलं, एकच टायर चालू होतो, पेट्रोल कमी वाचेल म्हणून म्हणून एकच टायर चालू ना. सगळेच पाऊस पडतो आणि आम्ही चार दोन ना चार.
ढोकला असता.
तर आता आम्ही फिरल्यावर नाही याला सोरला आल्यावर तर आज पाऊस पडतो. पाऊस बघा, पाऊस बघा कोणचा
पाऊस कसा करायचा बघा.
भिजत जा काय भिजत सर.
अरे बाबा बस झाला.
सो गाईज मगाशी आलो मस्त फिरून, मज्जा केली थोडीशी आणि आता घरी आलो, जरा बसलो, पाणी भरला, मम्मी तर बाहेर गेल्या आणि हे दोघं आले आता. आणि हे काय आणले बघा काहीच मला, पिझ्झा पिझ्झा आणि मोदक. हे काय काय माहिती, पनीर मोदक. तर हे दोन आले कारण कामावरती मोठं मोठं इकडे आले. तर गाईज या पिझ्झा खायला. मी पण खातो टाइमपास, मग बघू पुढचा सीन काय. सो गाईज आता मगाशी गेली आम्ही त्यांनी हर्षल दोघं गेली आणि असं बसलो तर या मॅडमला बनवलं जेवायला. तर तिला बनवलं जेवायला. मग इथे चिकन जरा मी कारला आणि मी काय बनवलं बघा, काहीतरी बनवले समजा नाही मला, पण काहीतरी बनवले. चिकन आहे बाई, करपले वाटतं, बरोबर आहे. चव देतो बाई, बाई चव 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 देतो चव. रिव्ह्यू कसं बनवले तुमच्या नावाचं पहिला. बाहेर लागतं म्हणजे बनवले कोणी, मी नाही, फक्त थोडा लिंबू पाहिजे होता, आंबट झाले असा काय बाहेर लागतं. तो खाता मस्त आहे की जरा बघता पुढचा सीन काय, तर मग कसं खावाय त्यांचं. तर बघू पुढचा सीन काय, पहिले ह्यो खाऊन घेतो नाही तर थंड होईल. हिला जेवा दिले जेवण पण हे जेव ना. ऐ लिली काय आला राग आले बसलं का मॅडम बादशाह सारखी बादशाह. तर काय खाऊन घेतो ना थंड होतील. या खायला या. काय लिली काय आला काय आला काय काय क्या हुआ? हा कोण आले? आले कोण आले? कोण आले? इकडे टेबलावर नको पार्सल बिर्सल सामान. कोण आले? तू ओळखतं कोण आले? आलेली कोण आली?
माझा सोना, माझा बच्चा. बोले. बच्ची. माझी चकुली कुठे आहे? लिली. लिली daddy, लिली daddy.
पप्पा, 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 पप्पा. पप्पा ले, पप्पा ले. पप्पा ले, पप्पा, पप्पा, पप्पा ले. पप्पा ले.
काय झाला? काय झाला? ये. ये, ये.
या.
ये. ये. बस, चल. No, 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 no.
मी पण होतो कारण.
हो, ये.
पुरे वा, पुरे वा, पुरे वा.
कुत्रा होणे वाला.
झाली, शांती झाली. झाली, शांती झाली. नाही, नाही, नाही.
नको ते असं नवीन प्रकार.
झाली, शांती झाली, झाली. झाली, झाली, झाली. हा, वो जे, वो जे, वो जे. वो, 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 समजला, आले, समजला.
तुझ्या त्याला घेतला.
हे माझा बाबू यो. हे माझा बाबू यो. यो. बाबून मारते. ओ, ओ, उगी, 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 ओ. ओ, ओ, ओ.
मेरा बच्चा.
झोपला? झोप, झोप, ओ. झोपला?
हो, झोपला, झोपला, झोपला.
झोपला?
हो, झोपला. लागतं.
बच्चा. लिली मेरा बग्गू बच्चा.
अरे, इबे, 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 ये गेले, ये गेले.
सो गाईज, मगाशी मम्मीच आली आणि लिली थोडी पागल झालती, ती जरा फिरत होतं. तर आता आलं झोपाला. आणि हा आपलं ब्लॉग थोडं शॉर्ट शॉर्ट येतं, कारण की कॉन्टेंट भेटत नाही भाई. जर कॉन्टेंट भेटतं असं तर मला म्हणजे मोठा मोठा ब्लॉग देत जाईन, कारण की कॉन्टेंट नाही भेटत म्हणून थोडं शॉर्ट शॉर्ट ब्लॉग येतात. शॉर्ट येतात पण डेली येतील गाईज, मधून सुट्टी बिट्टी काय होणार ना, डेली येतील. आणि काय ना, बस एवढं सांगायचं होता. हा ब्लॉग शॉर्ट आलं तर येतील, पण डेली येतील असं सांगतो. आणि तुमचा हा सपोर्ट, धन्यवाद हा सपोर्टसाठी. असाच सपोर्ट ठेवा माझ्यासोबत. आणि थांबा एक मिनिट, केस हा निघाला. आणि आपल्या रील्स पण पहा पहा इन्स्टावर. इन्स्टाच्या आयडी तुम्हाला माहिती आहे. तर इन्स्टाच्या काय आहे काहीतरी आहे माझ्या या नसेल बघा डिस्क्रिप्शन किंवा म्हणजे यूट्यूबचे बायोमध्ये असेल. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.